एकवीस नोव्हेंबरचं आपल्या सांगली जिल्ह्यासाठी महत्व काय आहे हे तुम्हाला माहिती आहे का? त्यासाठी हे रील पूर्ण बघा. तर आपला भारत देश स्वतंत्र झाल्यानंतर एकोणीसशे एकोणपन्नास मध्ये तात्कालीन सातारा जिल्ह्यातील तासगाव, खानापूर, वाळवा, शिराळा हे आणि राज्याला संलग्न असलेल्या भागातील मिरज आणि जत हे तालुके निर्माण करून दक्षिण सातारा जिल्हा निर्माण करण्यात आला. यामध्ये औंध, जत, सांगली, कुरुंदवाड, मिरज या संस्थानांचा समावेश होता. दिनांक एकवीस नोव्हेंबर एकोणीसशे साठ रोजी दक्षिण सातारा जिल्हा हे नाव बदलून आपल्या जिल्ह्याला सांगली जिल्हा हे नाव मिळालं. एकोणीसशे पासष्ट मध्ये मिरज खानापूर तालुका विभाजन करून कवठेमहांकाळ आणि आटपाडी हे दोन तालुके निर्माण झाले. एकोणीसशे नव्याण्णव साली खानापूर आणि तासगाव तालुक्याचं विभाजन करून पलूस, तर दोन हजार दोन साली पलूस आणि खानापूर तालुक्याचं विभाजन करून कडेगाव हा तालुका निर्माण करण्यात आला. तर या दहा तालुक्यातला तुमचा तालुका कोणता हे कॉमेंटमध्ये अभिमानानं टाका.